मी जे एम शिकलकर, सोलापूर. नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकामध्ये काँग्रेस पक्षाला जे उठाव म्हणजे गती मिळालेली आहे त्याला श्रेय मुस्लिम समाजाचं आहे, यात शंका नाही. ह्या संदर्भामध्ये मुस्लिम समाजाला आगामी निवडणुकीमध्ये उमेदवारी दिली पाहिजे असा आग्रही मागणी मी यापूर्वी केलेली होती. आता मागणी केल्यानंतर असे दिसून येते की जवळजवळ एक लाखाच्या वर आदमाशे संख्याबळ असताना इच्छुकाची संख्या नव्वद हजाराच्या वर आहे. काय तर अशा भूमिकेमध्ये वातावरण चिघळत घालण्यासारखं वाटतं आहे की प्रशासन असो, पक्षाचा ह्याच्यामध्ये प्रश्न येत नाही. पक्षाला काँग्रेस पक्ष असो, कुठलाही पक्ष असो, पक्षाला सध्या मुसलमानाची गरज आहे. मुसलमानावर खंबीरपणे उभा आहे शक्ती आहे, तर मुसलमानाच्या पाठीमागं त्यांनी यायला पाहिजे आणि मुसलमानांना त्यांनी झुकती बाजू म्हणून त्यांनी उमेदवारी दिलं पाहिजे. आता कोणाला द्यायचं काय द्यायचं ते ज्या त्या पक्षाने ठरवायचं आहे. आणि पक्षामध्ये निष्क्रिय म्हणजे असा उमेदवार नसावा, कोरी पार्टीचा असावा, गुन्हेगारी यादीतला नसावा, हे सगळे नियमाप्रमाणे पाहून त्याची छाननी करून त्याला उमेदवारी देणं भाग असतं आहे. तेव्हा या दृष्टीने पक्ष पातळीवरून त्याबद्दल योग्य ती कारवाई होईलच. बाकी मुसलमानासाठी या बाजूला जर न्याय मिळाला नाही तर मुसलमान आपल्या पायावर आपण निर्णय घेणं भाग आहे, आजची गरज आहे. तेव्हा मुसलमानांनी आपल्या पायावर कोणाची अपेक्षा न ठेवता आपल्या पायावर खंबीरपणे लढा देण्याची आणि उमेदवाराचे तिकीट आपल्या हाती घेण्याची तयारी ठेवला पाहिजे. पक्ष आपल्या दारापर्यंत आला पाहिजे, आम्ही तुम्हाला तिकीट देतो, आपण त्यांच्यापर्यंत जायची वेळ आणू नये अशी माझी एक अपेक्षा आहे. <coughs> मुसलमानांनी आपली शक्ती, मुस्लिमाची शक्ती अबाध्य ठेवण्यासाठी, अबाधित ठेवण्यासाठी आपल्या ठाम भूमिकेवर निर्भर राहावं. पक्ष तुमच्या पाठीमागं पळत येईल, पक्षाकडे आपण पळत जायची पाळी नाही. <coughs> आणि आपल्याला आरक्षणसाठी, आपल्याला आरक्षणच्या पोटी काय मिळत नाही, <coughs> देत नाही, दिलेलं नाही, आपण त्या बाबतीत आवाजही उठवत नाही. तेव्हा मुसलमानांनी या सगळ्या भूमिकेकडे लक्ष घालून <coughs> आपण आपल्या मागण्याचं ध्येय धोरण कायम ठेवावं आणि आपल्या पदरात उमेदवारी कसं मिळेल यासाठी तत्पर राहावं अशी माझी विनंती आहे. <coughs>